मेंढला येथे समाधान शिबिर संपन्न. मेंढला येथे दिनांक 27 मे 2025ला ठेवण्यात आलेल्या श्री छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिराचे आयोजन जिल्हाधिकारी यांच्या निर्देशानुसार नरखेड येथील तहसीलदार श्री उमेश खोडके साहेब यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. प्रमुख उपस्थिती नायब तहसीलदार तसेच श्रीमती योगिता विजयराव डांगोरे, कृषी अधिकारी हरिभाऊ लोहे साहेब, के. एन. ठाकूर साहेब, मंडळ अधिकारी श्री शरद नांदुरकर, ग्राम महसूल अधिकारी वैभव मोटघरे, प्रीती गांजीवाले, नम्रता पवनीकर, बबिता आगलावे, मेंढला येथील सरपंच नरेंद्र चरपे, ग्रामपंचायत अधिकारी मनीषा मोरे, सामाजिक कार्यकर्ते श्री विष्णू चरपे, श्रावणबाळ व संजय गांधी ऑपरेटर सुनील ढोके, SI Durugkar साहेब, IO Vilas Nirgude, card लिपिक सागर कठाणे, मेंढला येथील कोतवाल सतीश वाडबुद्धे, मिलिंद बहे इतर सर्व होते. तसेच सामाजिक न्याय विभाग 23 DBT अर्ज व्हेरिफिकेशन, सातबारा वाटप 90 अर्ज, उत्पन्न 45 अर्ज, आधार केंद्रावरील प्रति 20 अर्ज, तालुका कृषी अधिकारी नरखेड 13 व राशन कार्ड 30 अर्ज, तालुका आरोग्य अधिकारी मेंढला 27 अर्ज, ग्रामपंचायत 5 अर्ज इत्यादी सर्व गावकऱ्यांनी लाभ देण्यात आला.
आता नरखेड तालुक्यातील प्रत्येक बातम्या तुमच्या मोबाईलवर सर्वात आधी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी 7498781273 या व्हॉट्सअप क्रमांकाला मेसेज करा आणि रोज अपडेट राहा. धन्यवाद.